जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी दर्शन घ्या मांढरच्या काळूबाईचं. प्रेक्षकांना खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर पटकन जा आणि मागचे सर्व व्हिडिओज पहा. आणि सोबतच तुम्हा सर्वांना माहिती आहे की तुम्हाला जर नवीन व्हिडिओ लगेच पाहायचा असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि खूप खूप आनंदी राहा, कारण आज मी एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हा सर्वांना दाखवणार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की गुलाबी थंडी पडली आहे, ही डिसेंबरची थंडी, आणि आता आलाय जानेवारी आणि ती थंडी वाढत चालली आहे, रंगात येत चालली आहे. परंतु प्रयागराजला दोन हजार पंचवीस महाकुंभमेळ्याचं खूप छान आयोजन झालेलं आहे आणि त्या कुंभमेळ्याला जाण्याची तयारी करत आहोत. आम्ही निघणार आहोत परवाच्या दिवशी, अर्थात आठ जानेवारीला प्रयागराज कुंभसाठी. त्यासाठीच मी आमच्या आखाड्याच्या ज्या महंत आहेत, येस तुम्हाला सर्वांना माहिती असेल इंस्टाग्रामच्या पब्लिकला पण आणि युट्यूबच्या पण, की आपल्या आखाड्यामध्ये या महाकुंभला महंत म्हणून ज्यांची घोषणा झालेली आहे अशा अपर्णाताई नवी मुंबईकर ह्या पण आपल्यासोबत प्रयागराजच्या शाही स्नानांसाठी येत आहेत. त्यांच्याकडे मी आज आले होते आणि आज सगळी तयारी करून आम्ही परवा सकाळी निघणार आहोत. तर त्यांनी माझ्यासाठी एक छान प्लॅन केलाय. तुम्हाला माहिती आहे का, थंडीमध्ये एक प्लॅन केला जातो. एक मडकं असतं आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू टाकल्या असतात. येस, तुम्ही बरोबर गेस केला आहे, त्याला म्हणतात पोपटी. तर तुम्हाला दाखवते मी अपर्णाताई आज आपल्यासाठी काय करतायत. चला आपण बघूयात. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे अपर्णाताई आपल्यासाठी काय करतायत ते. तर जय श्री महाकाल महंतजी.
जय श्री महाकाल आई साहेब.
आज तुम्ही आमच्यासाठी काहीतरी वेगळा प्लॅनिंग केलाय, तो प्लीज आमच्या प्रेक्षकांसाठी सांगता का?
हो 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 नक्की नक्की. हे थंडीचे दिवस चालू झाले. थंडीचे दिवस आले म्हणजे सगळ्यात आधी आठवण येते ती म्हणजे पोपटीची. तर आता मी हा मामुर्डीचा पाला आणि हे मटकं घेतला आहे. हा ह्या पाल्याला म्हणतात मामुर्डीचा पाला. तुमच्या इकडे काय म्हणतात या पाल्याला ते नक्कीच आई साहेबांचे जे युट्यूब चॅनल आहे त्यावर कमेंट करून सांगा. हा मामुर्डीचा पाला आहे. ही पोपटी मी आज बनवत आहे. आम्ही चाललोय परवा प्रयागराजला, त्यासाठी मी आई साहेबांना घरी बोलवलं आहे आणि एक छोटीशी बेट, एक छोटीशी पार्टी म्हणून मी हा बेट ठेवला आहे. तर ह्या पोपटीमध्ये काय काय घालतात ते दाखवते मी तुम्हाला. हे आहेत वटाणे, याला कोणी मटारही म्हणतात. या आहेत तुरीच्या शेंगा, या तुरीच्या शेंगा आहेत, याही यात टाकल्या जातात. या आहेत वालाच्या शेंगा, याही यात टाकल्या जातात. तसेच जे एखाद्याची आवड असेल तर ते बटाटा टाकतात. ओके. आणि हा आहे ओवा आणि हे आहे जाड मीठ. तर मग चला बघूया आपण पोपटी कशी होते ती.
तर ही पोपटी मी असं ऐकलं आहे की या माठामध्ये सर्व हे ठेवतात, त्यानंतर हे सगळे जे मटेरियल आहे हे त्या माठामध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर हा माठ उलटा करून होळीप्रमाणे त्याला असं पेटवणार आहे आणि त्या आगीवरती तो पोपटीचा जो प्रकार आहे तो पाहायला मिळणार आहे. मी खरंच खूप एक्साइटेड आहे की मला पहिल्यांदा पोपटी खायला मिळणार आहे. मी अजूनपर्यंत नाही खाल्ली आहे, पण तुम्हाला एक विशेष सरप्राईज सांगते की जसं तुम्ही आज पहिल्यांदा अपर्णा नवी मुंबईकर यांना या चॅनलवरती पाहता आहात, तर लवकरच तुम्हाला त्या महाकुंभाच्या नियोजनामधून स्वतःच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पण दिसणार आहे. तर आता आपण तयारी करतोय पोपटीची. तुम्हाला जर आगीमध्ये कशी पोपटी लावतात ते बघायचंय तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही जाऊ नका. आणि आता जो सगळं मटेरियल त्यांनी आपल्याला दाखवलं होतं त्याच्यामध्ये हा काय मसाला आहे वहिनी?
हा ओवा आहे, यात लाल तिखट आहे, मीठ आहे थोडं आणि किचन किंग म्हणून आपण टेस्ट साठी टाकतो.
अच्छा. आणि हे सर्व मसाले जे आहेत ना, ते जे तुम्ही आलू पाहिले ना, ते असे चिरून त्याच्यामध्ये त्यांनी ते असं चम्मच चम्मचनी भरलेलं आहे. आणि त्यांची एक फ्रेंड पण आहे, तिने पण याच्यासाठी हेल्प केली, बट ती थोडीशी कॅमेरा कॉन्शियस आहे, सो त्याच्यामुळे ती कॅमेऱ्यामध्ये नाही येते, म्हणजे ती खूप लाजते. तर तिला पण आपण thanks म्हणूया. तर हे असं ते भरलंय सगळं त्यांनी, आलू जो आहे असं कट करून त्याच्यात ते भरलंय. आणि आता हे काय केलंय,
हे गोनपाट म्हणतात ह्याला, कोणी म्हणतात गोणी किंवा गोनपाट.
हम्म
तर ही गोनपाट आपण अर्ध कट केले आणि त्याला ओलं करून ह्याला ह्याचं तोंड बंद करायचं आपल्याला, कारण की हे मटकं आपण उपडं ठेवणार आहे आणि त्याच्या आजूबाजूला जशी होळी पेटवतो आपण होळीमध्ये तशी होळी पेटवतो तसं हे मटकं उपडं ठेवून त्याला बाजूने सर्व लाकडे लावून आणि ते पेटवणार आहे आपण.
हम्म ते कसं लावायचंय ना ते मी तुम्हाला आता दाखवते, तुम्ही पाहत राहा. Wow, what a interesting moment. कारण मला सर्वात जास्त आनंद होतोय, मी फर्स्ट टाइम पोपटी लावताना पण बघते आणि फर्स्ट टाइम पोपटी खाणार पण आहे. सो आता हे काय केलंय त्यांनी, होळीसारखं छान असं सजवलंय त्याला आणि आतमध्ये तो माठ मडकं ते जे आहे ते आतमध्ये ठेवलंय आपण आणि आता ते वरतून त्याला पेटवताय. तर आपण ते बघूया.
गरम पाणी
किती छान ना, जिथे एकदम थंड वातावरण असेल तिथे मस्तपैकी शेतामध्ये किंवा कुठे फार्म हाऊसवर असं छान पोपटी करायची आणि मस्त ते लावल्यानंतर आजूबाजूने सगळ्यांनी ती पोपटी होईपर्यंत मस्तपैकी गाणी, गाण्याच्या भेंड्या खेळायच्या आणि छान पद्धतीने एन्जॉय करायचं आणि तोपर्यंत पोपटी मस्तपैकी शिजून रेडी होते. तर आता अशा पद्धतीने पेटवले. मी पूर्ण होळी पेटवून दाखवते आता तुम्हाला. आता आपण आलेलो आहोत
जिमला जातो ना, लाकूड.
नाही उचलू शकत
हे सर्वात आधी काय केलंय, ते दोन विटा ठेवल्या आहेत, त्याच्यावर बारदान ठेवलंय आणि त्या बारदानावर असं हे मडकं जे आहे ते उपडं करून ठेवलंय आणि आता ते त्याला सगळे लाकडं लावतायत, जसं आपण होळीला हे करतो ना तशा पद्धतीने.
ताई, काठी आहेत त्या छोटी लाकडं ना जरा.
मी तुम्हाला ते पेटवताना दाखवते. हो अपर्णा वहिनी, आता काय करताय?
काय नाही, आता पेटवली मी पोपटी पेटवली आपण असं म्हणू शकतो, पण तुम्हाला सांगण्यासाठी आपण एक प्रकारे छोटीशी होळी पेटवली आणि आम्ही शेकोटीचा पण
आनंद घेतोय.
हा आनंद घेतो आम्ही शेकोटीचा पण आणि पोपटी पण पेटवली.
आता थोडीशी उत्सुकता ताणूया, पोपटी झाल्यावर बघूया. ये हे हे बघा, आपली पोपटी झालेली आहे. अपर्णा वहिनींनी आपल्यासाठी खूप छान पद्धतीने पोपटी लावली होती त्यांच्या मैत्रिणीने आणि त्यांनी. आणि तुम्ही पाहू शकताय की आता पूर्ण आजूबाजूची लाकडं होळी ती पूर्ण पेटली आणि आतमध्ये खूप छान पद्धतीने ती पोपटी रेडी झाली आहे. आता ती पोपटी कशी बनवली आणि ती कशी बाहेर काढायची, आता बनवल्यापर्यंत तुम्ही पाहिलंय, पण आता ती बाहेर काढल्यानंतर आपल्याला ते पण बघायला मिळणार आहे. सो त्याच्यामुळे चला let's try, आपण व्हिडिओच्या शेवटाकडे जातोय. आता खोलूया ती पोपटी. आता पोपटी झालेली आहे आणि आता हे बघा, ती जी मटकी होती, ते जे मडकं होतं ते आणलंय आणि ते असं कपडा टाकलाय आणि आता ती पोपटी त्याच्यामध्ये खोलणार आहोत.
बोललो
मी तुम्हाला ती ओपन करून दाखवते कशी आहे. थांबा अजून ते. वाव, छान.
पान आले पान आले पान आले पान आले पान आले.
स्टॉप. ओ वाव, मला पण दे.
मी काढतो बाकीचं, बस झालं व्हिडिओ.
हसलं. आणि तुम्ही बघताय की खूप छान अपर्णाताईंनी मस्तपैकी अशी पोपटी बनवली. तुम्ही बघा ते असं कशा छान पद्धतीने सगळं असं शिजलंय आणि ती पोपटी शिजून आणि ही झाली आहे. मला असं कळलं की ही व्हेज, आता आपण तर ही व्हेज सर्व खाल्लं जातं, पण मला असं कळालं की ती मांसाहारीमध्ये पण बनवली जाते. आत्ताच मला जस्ट माहीत झालंय, पण ही व्हेजिटेरियन आहे आणि खूप छान आणि हेल्दी असते ही पोपटी. खरं तर हा ऑथेंटिक पदार्थ आहे कोकण वगैरे भागातला किंवा अलिबाग वगैरे या सगळ्या प्रभागामध्ये हे सगळं बनवलं जातं.
अलिबाग
खूप सुंदर आहे. मला असं वाटतं की आता वहिनी कसं टेस्ट करायचंय ते.
अजून दोन ह्यातली एक शेंग घ्या तुम्ही, ही टेस्ट करा.
अच्छा, आणि ही काय करायची, खायची का आता हे असं?
येस, सोलून तुम्हाला हे सोलावं लागेल.
अच्छा, अशी ही आपण खोलली आहे.
त्याची टेस्ट कशी आहे ती पण मला सांगा तुम्ही. ही एक वाला,
वाव,
ही वालाची शेंग
तो जो स्मोकी स्मोकी फ्लेवर आहे ना, तो एवढा छान इन्हान्स झालाय त्याच्यामध्ये, प्रचंड
तुम्हाला जर का तुम्हाला जर का बटाटा आवडत नसेल पण हा बटाटा खाऊन बघा,
तुलनाच नाही, पण खूप सुंदर.
टेस्ट करून बघा.
हा का
येस
हा डायरेक्ट खायचा आहे,
येस, म्हणजे पोपटी डायरेक्ट खाल्ली जाते.
म्हणजे याच्यासोबत काही माल मटेरियल दुसरं काही नसतं, भाजी पोळी वगैरे असं.
काय नाही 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 नाही.
आता हा बटाटा असा खाऊ का?
येस, आणि टेस्ट पण सांगा आम्हाला कशी आहे.
एकच नंबर. हे बघा किती छान पद्धतीने पोपटी बनवली. Thank you so much आपल्या महंत अपर्णा नवी मुंबईकर. खूप छान अशी पोपटी तयार झालेली आहे आणि त्यामध्ये खूप छान छान असं फ्लेवर्स ऍड झालेले आहेत. तर ही अशा पद्धतीने नैसर्गिक वातावरणामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ली जाणारी पोपटी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमची मतं नक्की सांगा.